जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव 3 एप्रिल 2019चे. पाहूया. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे 5941 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. औरंगाबाद आवक आहे 499 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. चंद्रपूर गंजवड आवक आहे 535 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1300 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 8960 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 950 रुपये. मंगळवेढा आवक आहे 7 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे 600 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. धुळेचा लाल कांदा आवक आहे 3143 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे 185 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 581 रुपये. जळगावचा लाल कांदा आवक आहे 720 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. चांदवडचा लाल कांदा आवक आहे 300 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 944 रुपये. शिरापूरचा लाल कांदा आवक आहे 678 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 725 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 395 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 12,976 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. धुळे पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 47 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 21 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 443 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. कामठी लोकल कांदा आवक आहे 8 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1500 रुपये. कल्याण नंबर 1 आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. कर्जत अहमदनगर नंबर 3 आवक आहे 358 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. जळगावचा पांढरा कांदा आवक आहे 120 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 875 रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा आवक आहे 890 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 870 रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे 11,456 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. चांदवड उन्हाळी कांदा आवक आहे 3200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 560 रुपये. मनमाड उन्हाळी कांदा आवक आहे 2000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 884 रुपये. श्रीरामपूर उन्हाळी कांदा आवक आहे 6847 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे 9431 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 992 रुपये. पारनेर उन्हाळी कांदा आवक आहे 11,272 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. देवळा उन्हाळी कांदा आवक आहे 4100 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 870 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.